नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संतापाची स्कायलॅब अखेर जगदीप धनखड यांच्यावर कोसळली आणि आज देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं घटनात्मक पद हे रिकामं झालेलं आहे. असं आजवर जगातल्या कुठल्याही लोकशाही देशात घडलेलं नव्हतं, पण आपल्याकडे ते घडून गेलं. धनखड यांच्या गच्छंतीची विश्लेषण आज माध्यमांकडून केली जात आहेत. त्यातून साधारणपणे न्यायमूर्ती वर्मा यांच्याबद्दलचा विरोधी पक्षांचा महाभियोग त्यांनी स्वीकारला आणि त्यामुळंच त्यांना राजीनामा देण्यासाठी बाध्य करण्यात आलं, हे एक कारण सांगितलं जात आहे. पण असं असलं तरी ते तेवढंच काही खरं नाही, त्याशिवाय अनेक गोष्टी आहेत. धनखड आणि केंद्र सरकार यांच्यात गेले अनेक दिवस शीतयुद्ध चाललेलं होतं. या प्रकाराच्या तशा बातम्या कधी आपण पाहिलेल्या नव्हत्या, पण आज त्यांचा राजीनामा झाल्यानंतर मात्र मागच्या काही घटना जुळवून पाहिल्या की या शीतयुद्धाची कल्पना आपल्याला येऊ शकते. केंद्र सरकार आणि अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धनखड यांच्या कामकाजाबद्दल मुळीच समाधानी नव्हते. या संघर्षाचे ऑप्टिक्स असे उपलब्ध नसले तरी काही अंदाज आपल्याला निश्चितपणे बांधता येऊ शकतात, पण त्यासाठी थोडंसं राज्यसभेचं कामकाज आणि नरेंद्र मोदींचे तिथले अनुभव काय हे थोडंसं समजून घ्यायला लागेल. मित्र, मोदी दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान झाले तेव्हा पहिल्यांदाच त्यांना खऱ्या अर्थानं संसदीय कामकाज, तिथले विरोधी पक्ष आणि कामकाज रेटून नेण्यात येणाऱ्या अडथळ्यांची कल्पना ही नेमकी आली. तोपर्यंत ते केवळ गुजरातच्या विधानसभेत होते. तिथली विधानसभा आणि दिल्लीतली संसद यांच्यात जमीन आसमानचा फरक. गुजरातची विधानसभा ही किती दिवस चालते, कशी चालवली जाते हा एक वेगळा आणि स्वतंत्र विषय. पण साधारणपणे कुठलाही अडथळा न येता चालणारी ती सरळसोट विधानसभा असं आपल्याला म्हणता येईल. दोन हजार चौदा मध्ये लोकसभेच्या सभापती म्हणून सुमित्रा महाजन यांची निवड झाली, तर राज्यसभेचे अध्यक्ष हमीद अन्सारी होते. सुमित्रा महाजन या मुळात डेमोक्रॅट, अनेक वर्ष संसदेत असल्यानं लोकशाहीतलं कामकाज कसं चालवावं हे त्या चांगलंच जाणून होत्या. विरोधकांना चुचकारत सहजपणे त्या सरकारी कामकाज पारित करून घेत असत. पण हा सगळा प्रकार वेळखाऊ होता. मोदी यांच्या स्वभावाला ती गती मानवणं शक्य नव्हतं. हळूहळू सुमित्रा महाजन यांच्याविषयी मोदींचा भ्रमनिरास व्हायला लागला. महाजन चेअरमध्ये असतानाच राहुल गांधींनी मोदींना येऊन झप्पी दिल्याचं ते ऐतिहासिक प्रकरण घडलं. मोदींच्या आसपास फिरकण्याची देखील तशी कोणाची हिंमत नाही. त्यांच्या थेट अंगचटीला जाण्याचं धाडस कुणीही आयुष्यात केलेलं नसेल.
राहुल गांधींनी ते केलं. तेव्हा राहुल यांना ताबडतोब निलंबित करावं अशी त्यांची इच्छा होती. महाजन यांनी ते केलं नाही. या प्रकरणाची शिक्षा त्यांना मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये म्हणूनच त्यांना उमेदवारी नाकारली गेली. तेव्हा राज्यसभेत हमीद अन्सारी होते. त्यांचं एकूण प्रोफाईलच मोठं, तोलून मापून बोलणं, कायद्याला कुठंही बाधा पोचणार नाही या नेमस्त पद्धतीनं त्यांचं कामकाज चालणार. त्यांच्याबद्दल मोदींचे पूर्वाग्रह हे जास्त मोठे. ते आपल्या कामाचे नाहीत असंच त्यांनी ठरवून टाकलेलं होतं. लोकसभेत तेव्हा सरकारला हवी ती विधेयकं सहज पारित होत असली तरी नंतर राज्यसभेत मात्र ती अडकून पडायला लागली. तेव्हा राज्यसभेत मोदींचं बहुमत देखील नव्हतं, त्यामुळे तिथलं कामकाज रेटून नेणं कठीण चाललेलं. हमीद अन्सारी हे सरकारला सहकार्य करत नाहीत असा सूर उमटायला लागला. खुद्द मोदी त्यांच्याबद्दल नाखुश होते. राज्यसभेत एखादं विधेयक आलं की पंतप्रधानांचे दूत अन्सारींना घाई करा घाई करा म्हणून तगादा लावायला जात असत. एकदा तर खुद्द पंतप्रधानच कुठलीही सूचना न देता अन्सारीच्या पुढ्यात हजर झाले आणि तुम्ही आमच्या विधेयकांसाठी जरा घाई करायला हवी अशी तंबी म्हणावी या प्रकारचं काहीतरी बोलून गेले. या सगळ्या प्रकारानं अन्सारी हडबडले नसते तरच नवल. हा सारा प्रसंग त्यांनी स्वतःच एका मुलाखतीतून नंतर सांगितलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यसभेच्या कामकाजाविषयी मोदींच्या मनात सुरुवातीपासूनच आकस निर्माण झालेला. तसं राज्यसभा हे तर लब्ध प्रतिष्ठितांचं इंग्रज आलेलं सभागृह, ते मोदींच्या स्वभावाला आणि प्रकृतीला न मानवणार. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेत ओम बिर्ला आले. तिथं आपल्या राजस्थानी शैलीनं त्यांनी कारभार सुरू केला. विरोधकांना झापझूप करून चूप बसवणं, सतत लोकसभेची नियम पुस्तिका पुढे करणं, विरोधकांचे विषय फेटाळून लावणं, गोंधळ सुरू झाला की विरोधकांचे माईक बंद करणं, कॅमेरा त्यांच्यावरून हटवणं आणि आपलाच मुद्दा खरा करणं ही त्यांची शैली. त्यातून सरकारी कामकाज सहजपणे रेटलं जात गे जात होतं. पण त्याशिवाय विरोधकांचा मानभंग आणि अवहेलना कशी केली जाते आणि विरोधक कसे निष्प्रभ ठरतात हे पाहणं सरकार पक्षासाठी अतिशय आनंदाचं होतं. बिर्ला आणि केंद्र सरकारचं ट्युनिंग असं छान जमून गेलं. तसंच राज्यसभेतही घडावं असंच सरकारला आणि खुद्द मोदींनाही वाटत असणार. हमीद अन्सारी निवृत्त झाल्यानंतर राज्यसभेवरही लोकसभेसारखीच पकड जमवता येईल असं नियोजन सुरू झालं. त्या दृष्टीनंच धनखड यांचं नाव पुढे आलं.
तेव्हा जगदीप धनखड हे पश्चिम बंगालात राज्यपाल होते. ममता बॅनर्जी यांना वेसण घालण्यासाठी म्हणून त्यांची तिथं विशेषत्वानं नेमणूक झालेली. राज्यपाल म्हणून कुठल्याच मर्यादा न पाळता त्यांनी ममता यांना नामोहरम करून सोडलं. थेट रस्त्यावर उतरून तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी पंगा घेणं, सरकारची बिलं अडवणं, सरकारच्या कामकाजावर जाहीरपणे टीका करणं हेच जणू त्यांनी आपलं कर्तव्य मानलं. अखेर ममता बॅनर्जी यांनी देखील त्यांना जाहीरपणे ट्विटरवर ब्लॉक केलं, पण तरी धनखड बदलेले नव्हते. त्यांचा हा ट्रॅक रेकॉर्ड केंद्र सरकारला मात्र अक्षरशः भुरळ घालणारा होता. या पार्श्वभूमीवर त्यांना उपराष्ट्रपती पदाची वस्त्र देण्यात आली. राज्यसभेत धनखड पर्व सुरू झालं. इथं त्यांच्या प्रतिभेला नवीनच संधी मिळाली. विरोधकांचं कुठलंही काही ऐकून घ्यायचंच नाही असं त्यांनी ठरवलेलं. विरोधी पक्षाचे खासदार बोलायला उठले की अर्धा वेळ काय बोलायचं काय टाळायचं हा उपदेशच ते द्यायला लागले. परिणामी राज्यसभेच्या खासदारांपेक्षा धनखड अधिक बोलतात असं चित्र राज्यसभेत निर्माण झालं. सरकारची तळी उचलून धरताना सर्वसामान्य विवेक देखील गमावल्याची टीका त्यांच्यावर व्हायला लागली. पंतप्रधान राज्यसभेत आले की धनखड यांच्या वाणीला तर अधिकच बहर आलेला तेव्हा लोकांनी पाहिला. एखाद्या सरकारी कृपापात्रानं ज्या प्रकारे वागावं, सरकारला सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारचं त्यांचं हे वर्तन कुणालाही आवडेनासं झालेलं होतं. विरोधकांकडून पक्षपाताचे आरोप नंतर व्हायला सुरुवात झाली. म्हणून मग ते बॅलन्स करण्यासाठी कधी खरगेंचं कौतुक करणं, कधी दिग्विजय सिंग यांना शाबासकी देणं, तर कधी जयराम रमेश यांच्या इंटेलि इंटेलिजन्सची तारीफ करणं त्यांनी सुरू केलं. हे प्रकार सत्तारूढ पक्षाला कसे भावतील? मोदींना कमरेत वाकून प्रणाम करणारे धनखड यांचे व्हिडिओ पाहून लोक हसायला लागले. या आपल्या सगळ्या सरकारी प्रेमाखातर एकदा तर त्यांनी होलसेलमध्ये विरोधी पक्षाच्या तब्बल त्रेचाळीस खासदारांना एकाच वेळी निलंबित करून टाकण्याचा विक्रम नोंदवून टाकलेला. धनखड हे सगळं मनापासून करत होते, पण त्याच वेळी सत्तारूढ बाकांवरून मात्र त्यांच्या या कामाचं कोणी कधीच कौतुक केलेलं त्यांनी पाहिलेलं नाही. आपण सरकारसाठी सारं काही करतो, प्रसंगी वैयक्तिक अपमानही सहन करतो, पण या कामाचं कौतुक मात्र कुणीच करत नाही ही त्यांची खंत. मोदींना त्यांनी कितीही वाकून नमस्कार घातले तरी मोदींनी त्यांच्याकडे थेट दुर्लक्ष केल्याच्या घटना सगळ्यांच्या सवयीच्या झालेल्या.
थोडक्यात धनखड आणि सरकार, धनखड आणि मोदी यांच्या संबंधात अस्वस्थता पसरायला लागली. धनखड दिवसेंदिवस आयसोलेट होत गेले. शेवटी सरकारला एखादा धक्का द्यावा असंच त्यांनी कदाचित ठरवलं असावं. काँग्रेस नेत्यांशी त्यांची जवळीक वाढली. सत्तारूढ पक्षाचे लोक त्यांच्याकडे फिरकेनासे झाले. मागच्या महिन्यातच सरकार त्यांच्यावर खुश नाही हे त्यांना कळवण्यात आलं. मोदींची भेट घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण ती मिळालेली नव्हती. धनखड यांनी राजीनामा द्यावा म्हणूनच हे सारा प्रकारचे दबाव निर्माण करण्याची ती योजना होती. धनखड यांच्या हे लक्षात आलेलं, पण ते आता कमालीचे व्यथित झाले होते, तापत चालले होते. एका जाहीर कार्यक्रमात त्यांनी नंतर थेट आव्हानच देऊन टाकलं. कुठल्याही परिस्थितीत राजीनामा देणार नाही ही त्यांची ती घोषणा होती. सोमवारी राज्यसभेचं कामकाज सुरू झालं. खरगे यांनी पहलगाम पासून सिंदूरपर्यंतचे सरकार पक्षाला नकोसे वाटणारे सारे मुद्दे त्यांच्या भाषणातून उपस्थित केले. सरकारतर्फे जे पी नड्डा यांनी कामकाजावर आक्षेप घेतला, हरकती नोंदवल्या. विरोधकांची आरडाओरड सुरू झाली तेव्हा नड्डा यांनी विरोधकांचं म्हणणं कामकाजातून काढून टाकलं जाईल हे त्यांनी लक्षात घ्यावं अशी गर्जना स्वतःच केली. खरं तर कामकाजात काय ठेवायचं काय काढायचं हा अधिकार राज्यसभेच्या अध्यक्षांचा, पण नड्डा यांनी थेट धनखड यांनाच आव्हान दिलेलं. तेव्हाच सगळ्यांच्या लक्षात आलं की धनखड यांचे दिवस आता भरलेत. दुपारी राज्यसभा कार्यालयानं धनखड यांच्या तेवीस तारखेच्या राजस्थान दौऱ्याबद्दलचं पत्रक काढलं. पाठोपाठ जस्टिस वर्मा यांच्यावरचा विरोधी पक्षांचा महाभियोग स्वीकारला स्वीकारत असल्याचीही घोषणा राज्यसभेनं केली. पंतप्रधान दुसऱ्याच दिवशी परदेश दौऱ्यावर जाणार होते. कदाचित आपल्या पाठीमागे धनखड अजून काही उपद्व्याप करून टाकतील ही भीती त्यांना ग्रासत होती. म्हणून सारं मंत्रिमंडळ राज्यसभेत लगबगीनं एकत्र आलं. एनडीएच्या खासदारांच्या कागदावर सह्या घेण्यात आल्या. धनखड यांच्या विरुद्ध मोहीम सुरू झाली. संध्याकाळी बड्या मंत्र्यांनी धनखड यांची भेट घेतली आणि राजीनामा देण्यासाठी त्यांना अल्टिमेटम देण्यात आला. अखेर धनखड नरमले. रात्री नऊ वाजच्या सुमाराला त्यांचा राजीनामा आला. जगदीप धनखड हे स्वतःला जाट समाजाचे बडे नेते मानतात. त्यांच्या त्यांच्या मतानुसार आज उत्तर प्रदेश, हरियाणा आणि राजस्थानात कोणीही बडा जाट नेता नाही आणि हे हेरूनच त्यांनी स्वतःच स्वतंत्र आणि वेगळं असं राजकारण उभं करण्याचे प्रयत्न सुरू केले होते असं म्हणतात. आज राजस्थान सरकारात देखील सारं काही आलबेल नाही. तिथलं सरकार अस्थिर करण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. कदाचित धनखड हे देखील त्या दृष्टीनं सक्रिय होतील आणि तिथल्या सरकारला धक्का पोहोचवण्याच्या प्रयत्नांमध्ये स्वतःचा सहभाग घेतील ही भीती सरकारला होती. म्हणूनच त्यांची तातडीनं उचलबांगडी करण्यात आली. लगोलग त्यांचा बंगला काढून घेतला गेला. किचनमध्ये सील लागलं. आज त्यांना बाहेर बोलण्यासाठी देखील मनाई करण्यात आलेली आहे. आज धनखड अक्षरशः फुटपाथवर आले आहेत. चूक करणाऱ्याला इथं क्षमा नाही हा संदेश या निमित्तानं देशभर दिला गेला. धनखड म्हणजे केस झाडके पत्ती. त्यांची पुरती वाट लावून महोदय परदेश दौऱ्यावर निघून गेले. धनखड यांचा कसा जळफळाट आज सुरू असेल ते त्यांचं त्यांनाच ठाऊक, पण ते शांत बसणारे मात्र निश्चितपणे नाहीत. दुखावलेला जाट हा केवळ जाट नसतो असं म्हणतात. आता धनखड यांच्या रूपानं दुसरा सतपाल मलिक राजकारणाला पाहायला मिळाला तर त्यात आश्चर्य वाटू नये. तर मित्र हो, ही आजच्या लोकशाहीतल्या चाणक्य नीतीची एक रूपक कथा. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.